कुठलाही प्रोड्युसर पहिला विचार काय करेल की एखादा सिनेमासाठी, म्हणजे मराठी खास खास करून, की तो चेहरा मला पैसे कमवून देणार आहे का? आत्ताच्या कंडिशनमध्ये एक चेहरा असा नाही आहे मराठीमध्ये की जो आपल्याला पैसे आणून देईल. कॉन्टेंट असेल, म्हणजे आता वाळवीसारख्या सिनेमाचं उदाहरण देऊया.
Correct, correct.
चेहरे खूप सुंदर होते सगळे, कारण की कॉन्टेंट पण सुंदर होता, परफॉर्मन्सचा वाव होता, कॉन्सेप्ट वेगळी होती.
सुंदर. हो. करेक्ट. करेक्ट.
आणि मग ते सगळं आणि माझं आणि बऱ्याचशा वेळेला काय होतं ना, जर तिथे जर आलं असतं ना, अरे नाही नाही स्वप्नील का करतोय मग मी नाही करत, अरे सुबोधदादा का करतोय, अरे मग मी नाही करत, अरे नाही ह्या सगळ्यांमध्ये मी कशी स्टँड आउट होणार.
ॲब्सोल्युटली. त्यामुळे खटकलं काहीच नाही.
जर शिवानीने विचार केला असता सिनेमाच बनला नसता.
करेक्ट.
पण त्याला सगळं जुळून येण्याचं कारण परेश मोकाशी सर आहेत, कारण ते स्क्रिप्ट आहे, बाकी सगळं आहेच आहे, बरोबर ना. पण बऱ्याचशा वेळेला काय होतं की हेच जर आपल्या जे मल्याळम सिनेमा आत्तापर्यंत करत आले, मल्याळम सिनेमा मोठं होण्याचं रिझन असते की प्रत्येक जण ग्रुपिझम सोडून आपापला सिनेमामध्ये काम करून मोठं करायचं पण सिनेमे करतायत.
ते प्रोजेक्ट नाही करत, ते सिनेमे करतात.